Birthday to you. Happy birthday Siddharth. Happy birthday to you. तर नमस्कार मित्रांनो, मा- माझा भाचा सिद्धार्थ याचा आज वाढदिवस होता. माझा काल होता ना, आज सिद्धार्थ आहे आणि आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलाय. आज खूप मोठा सेलिब्रेशन केलाय आम्ही. आम्ही सर्वजण घरात एकत्र आलोय, असा आनंद झाला मित्रांनो, एक नंबर. मी आता व्हिडिओ टाकतोय आपल्या युट्यूब चॅनलला. सर्वांनी लाईक आणि सपोर्ट आणि सगळ्यांनी विश करायचं आहे आपल्या सिद्धार्थसाठी, कारण का ते शिकण्यासाठी गुरसाळ्याला गेलेला आहे मित्रांनो आणि चांगला प्रगत झालेला आहे आणि खूप प्रगती झाली आहे त्याच्यामध्ये. त्यासाठी आम्ही इथं मोठा सेलिब्रेट केलेला आहे आम्ही पंढरपूरमध्ये. धन्यवाद. डॉन म्हणते डॉन. तर नमस्कार मित्रांनो, माझा भाचा सिद्धार्थ ह्याचा आज बर्थडे आहे. आम्ही पंढरपूरमध्ये खूप मोठा सेलिब्रेट केला. आम्ही सर्वजण फॅमिली एकत्र आलोय. बघताय तुम्ही कशी आहे फॅमिली, कसा आहे? एक नंबर आहे. खाते पिते एक नंबर फॅमिली आहे सगळी. बघा तंदुरुस्त आहे ती. बॉम्बसरची काय गरज नाही आपल्या घरामध्ये. का- कसली आहे ती? एक नंबर आहे ती. तर आम्ही सिद्धार्थचा बर्थडे एक नंबर, हा बॉडी गार्ड आहे ती एक नंबर आणि एकदम हॅपी फॅमिली आहे मित्रांनो. खतरनाक आम्ही बर्थडे सेलिब्रेट केलाय. आमच्या जीवनातला आठवणारा हा क्षण आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या सिद्धार्थसाठी आपल्या कमेंट हॅपी बर्थडे टाकायचा आहे मित्रांनो. आणि विषय खोल आहे मित्रांनो. कसा आहे? कसा आहे?
त्यातून वर आलेली.
काय म्हणणार का? ए, झोपा का?